नमस्कार मित्रांनो, जय श्रीराम. तर welcome to my channel Punekar Saurav. तर जुलै दोन हजार एकवीसमध्ये तीन वर्षानंतर माझा पहिला ब्लॉग पडतोय. शेवटचा ब्लॉग हा काळदरी ह्या गावाविषयी होता आणि सत्तावीस तारखेला सत्तावीस जुलैला लास्ट व्हिडिओ होता तो आणि त्यानंतर मी व्हिडिओ बनवायचं बंद केलेलं. तर आत्ता मी स्टार्क कंपनीचं ही कार वॉशिंग किट माग मागवलं आहे. तर बाईक, कार तुम्ही व घरचे कुठलेही काम करू शकता व ए सी ही ए सी धुण्यासाठी पण ह्याचा उपयोग केला जातो. तर तुम्हाला मी ती किट दाखवणार आहे. तर बजेटेबल किट आहे आणि फ्लिपकार्टवर आत्ता कमी किमतीत मिळते ती, तीन हजार सहाशेच्या आसपास आत्ता मिळेल तुम्हाला. आणि जर तुम्ही आत्ता ऑफर चालू आहे त्या त्या पिरियडमध्ये, पण सामान्य माणसाला ही परवडेल असं असं किट आहे आणि तुम्ही ही हे मागून त्याचा उपयोग करू शकता. तर मी तुम्हाला ती अनबॉक्स तर मी केलेलं आहे, मी तुम्हाला सगळे एक्सेसरीज दाखवतो. तर स्टार्क कंपनीचं S T twenty five model आहे. ह्याचं हाय प्रेशर वॉशर किट आहे. पॉवर ह्याची एकवीसशे वाट आहे. फ्लो रेट ह्याचा आठ एल पी एम आहे. प्रेशर शंभर ते एकशे ऐंशी बार आहे. व्होल्टेज दोनशे वीस ते दोनशे चाळीस व्होल्टेज आहे व क्वालिटी स्टार्क कंपनीने ह्या मोटरीची खूप चांगली दिलेली आहे. व ह्या साईडला आउटलेट होस पाईप लागतो व ह्या साईडला इनलेट इनलेटचं आहे सक्शन पाईप लागतो इथं. तर हे कॅप शिपिंगसाठी दिलेले असतात. तर ह्याच्यामध्ये कचरा जाऊ नये ह्यासाठी कंपनी ही कॅप देते. तर हे गन क्वालिटी पण स्टार्क कंपनीची खूप चांगली आहे, क्वालिटी मस्त आहे ह्याची. व इनलेट फिल्टर आहे, ह्या साईडला लागतो इनलेट फिल्टर. हा एक्सेशन रॉड आहे, हा सक्शन पाईप आहे. तुम्ही बादली टाकून बी पाणी ओढू शकता व डायरेक्ट नळाला क लावून कनेक्ट करून पाणी खेचू शकता. व हा टॅप कनेक्टर आहे, जर तुम्ही नळाला लावून घेत असाल तर हे टॅप कनेक्टर वापरता येतो. ह्या अडॅप्टर आहे, इनलेटमध्ये लावला जातो. हा सक्शन फिल्टर आहे व ही फोमिंग बॉटल आहे. जर तुम्ही ह्या गनला लावून फोम करण्यासाठी म्हणजे शॅम्पू वापरणार असाल तर गाडी धुण्यासाठी शॅम्पू वापरत असाल तर ह्याचा उपयोग होतो. सक्शन फो फोम बॉटल ह्याला म्हणतात. व हे आठ मीटरचा रबरी हॉस पाईप व ह्याची एक्सटेंडेड एक्सटेंडेड साईड ह्याची एम ट्वेंटी टू आहे व हा स्पॉन्ज आहे, गाडी धुण्यासाठी ह्याचा उपयोग केला जातो. व आता ह्याचा आपण इन्स्टॉलेशन करून डेमो करणार आहे कशी ही किट वर्क करते. तर आपण ही इन्स्टॉल करूया व लगेच मी तुम्हाला ह्याचा डेमो दाखवतो कसं ही मोटर वर्क करते. तर मित्रांनो, इन्स्टॉलेशन परफेक्टली झालेलं आहे. सक्सेशन पाईपमध्ये इनलेटमध्ये आपण सक्सेशन पाईप लावून डायरेक्ट बॅलरमध्ये सोडलेलं आहे व हॉर्स पाईप हे आउटलेटमध्ये लावून डायरेक्ट ह्या पाईपमध्ये घेतलेला आहे आपण रबरी पाईपमध्ये. पाणी आता ही आउटलेटमध्ये बाहेर येणार आहे. तर आपण ह्याचा प्रेशर बी बघूया. आणि हे एक्सेशन एक्सेशन रॉड आहे. एक्सेशन रॉड आपण ह्याला जोडू शकतो, ह्या गनला जोडून मायक्रोवेव्हमध्ये पाणी चालतं ह्याच्यातनी. तर ह्याची आता गरज नाही. पण मित्रांनो, आता आपण ह्याचा प्रेशर दाखवतो मी तुम्हाला, प्रेशर कसं चालतो. वाईड आणि झिरो मोडमध्ये चालतो ह्याचा प्रेशर. तर प्रेशर मी तुम्हाला दाखवतो मित्रांनो. तर मित्रांनो, हा हा प्रेशर आहे ह्याचा. प्रेशर क्वालिटी एकदम मस्त आहे व झिरो व वाईड होऊ शकतो. आपण रोटेट करून ह्याचा हे करू शकतो. व आता आपण गाडीच्या चाकाभोवती बघूया ह्याचं प्रेशर कसं होतं. तर मित्रांनो, प्रेशर ह्या स्टार्क कंपनीचा गनचा खूप चांगला आहे आणि बिल्ड क्वालिटी पण गनची चांगली आहे व मोटार बी वर्क चांगलं करते या. व आता मी तुम्हाला चारही अँगलनी गाडी धुवून दाखवतो.
तर मित्रांनो, आपण फोमची ही बॉटल लावलेली आहे व फोमनी कसं काय धुतलं जातं ते तुम्हाला दाखवतो. आत्ता मी धुतलेली आहे गाडी फोमनी, पण मी तुम्हाला नुसतं वरनी प्री वॉश दाखवतो त्याचा कसं होतो. हे फोमनी निघलेली म्हणजे शॅम्पू टाकून आपण धुवू शकतो गाडीला. आता मी धुतलेली आहे गाडी पूर्ण, आता फक्त स्पंजनी धुवायचे, वरनी पुसायचे गाडी, मग परत एकदा पाणी टाकून मग आपली गाडी झाली तयार. तर मित्रांनो, आता आपलं ओकेमध्ये सगळी गाडी धुवून झालेली आहे व Stark S T twenty five ही मोटार खूपच चांगली आहे, क्वालिटी बिल्ड क्वालिटी खूप चांगली आहे हिची व प्रेशरही चांगला आहे त्याचा. सामान्य माणसाला परवडेल अशी ही कार वॉशिंग किट आहे. तर तुम्हीही मागू शकता मित्रांनो फ्लिपकार्टवरनी. साडेतीन हजार रुपयाला त्याची प्राईज आहे. आणि आता येणारे ब्लॉग सतत येणार नाही, पण दोन तीन दिवसांनी मी प्रयत्न करणार की ब्लॉग टाकायचा प्रयत्न करणार. तरी मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा व शेअर करा व सबस्क्राईब करा punekar Sourav ह्या ब्लॉगला.